का हो भाऊसाहेब, तुम्ही बोर करणार होते ना, केला का नाही मग? कशाचा बोर आणि कशाचा काय रे, चांगला जलसंशोधन करणारा माणूसच नाही भेटला ना आपल्याला. बस एवढंच, याच्यासाठी एवढं टेन्शन घ्यायला लागते का? आपलं आदेश जलसंशोधन केंद्र आहे अतुल भाऊ ठोंबरे यांचं. त्यांच्याकडे जर्मन टेक्नॉलॉजी आणि USA टेक्नॉलॉजीच्या मशीनद्वारे जलसंशोधन करून मिळते. अरे वा, हे तर चांगलंच आहे. बोर मशीन पण बघावी लागेल ना आम्हाला, पाहून ठेवतो मग. बोर मशीनचंही त्यांच्याकडेच आहे. विहिरीतले आडवे बोरिंग त्यांच्याकडेच करून मिळते. नाही हो, आमच्या मित्राचा एका बोर फेल गेलता, त्यावर उपाय आहे का काही? ते आहे ना हो, फेल गेलेला बोर सुरू करून देतात ब्लास्टिंगद्वारे. चला तर मग तुम्ही कसली वाट बघता? तुम्हाला जर जलसंशोधन करायचं असेल ना, तर आपल्या अतुल भाऊ ठोंबरे यांच्या आदेश जलसंशोधन केंद्राला संपर्क करा. पत्ता आहे जामनेर तालुका, जिल्हा जळगाव, खानदेश. एवढंच नाही, तुम्हाला जर शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहायच्या असेल तर Atul Thombare जलसंशोधन केंद्र यूट्यूब चॅनल आहे त्यांचं, त्याच्यावर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि अधिक माहितीसाठी खाली अतुल भाऊ ठोंबरे यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करून टाका. धन्यवाद.
झालं चालू. नमस्कार शेतकरी मित्र, मी Atul Thombare, जलसंशोधक, राहणार चिंचखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. आज आपण आलो आहोत लोंढरी गावामध्ये. आज इथं कालच्या तारखेला मी पॉईंट दिला होता, आज इथं पॉईंट झालेला आहे. घरमालकाचं नाव आहे संदीप भाऊ सपकाळे, यांना मी लोंढरी गावामध्ये पॉईंट दिला होता. पॉईंट कसा झाला आणि काय काय सांगितलं होतं हे आपण संदीप भाऊला विचारू आणि त्यांचं मनोगत व्यक्त करू. संदीप भाऊ बोला.
पाणी एकदम भरपूर लागलेलं आहे आणि पाणी म्हणजे आशाच्या एकदम अफाट पाणी लागलेलं आहे.
हां, पाणी किती इंचला वाटतं तुम्हाला?
पाणी असं आपल्याला पाण्यात तर काही समजत नाही, पण 2-2.5 इंची.
बरं, मी किती फुटावर सांगितलं तुम्हाला पाणी लागेल म्हणून?
तुम्ही पाणी सांगितलं होतं, पण पाणी 25 ते 30 फुटापासून पाणी चालू झालं आहे, एकदम भारी पाणी चालू झालं आहे.
बरं बरं, जोरात पाणी लागलं म्हणजे तुमचं मन शांत झालं. आता तुमच्या घराला पाणी शेवटपर्यंत पुरव ही भगवंताच्या चरणी इच्छा आहे.
शांत एकदम.
अन्ना, कैसा लगा आपको ये पॉइंट देख के?
पानी तो अच्छा लगा है भैया.
अच्छा लगा ना? आपका नाम?
यादगिरी.
यादगिरी. आप कहाँ से हो?
हाँ.
आप कहाँ से हो?
हैदराबाद का है.
हैदराबाद के है क्या? अबे पानी कितना इंच लगा आपके हिसाब से?
भैया, 3 इंच पानी पक्का है.
अच्छा, तो आप भी खुश हो गए?
पक्का. हाँ.
पानी देख के आप भी खुश हो गए?
खुशी भी हो गया मैं.
हाँ, ठीक आहे. चला मित्र, धन्यवाद. आता पुढचा व्हिडिओसाठी जाणार आहे आपण धनराज भाऊ ठोंबरेकडे. इथंच मी 31 तारखेला पॉईंट दिला होता, तो 1 जानेवारीला झाला आहे, त्याचा आपण मुलाखत घेऊ. धन्यवाद मित्र.